आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, निवडणुकांच्या प्रचाराला आता नेत्यांच्या मुलाखतींनी रंगत आणली आहे. अशाच एका संवादामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी भाषा कोणती असली तरी मुंबईच्या मराठी संस्कृतीमध्ये एकत्र येणारे सगळे मुंबईकरच सगळे हिंदू म्हणून एकत्र आणि म्हणूनच सुरक्षित असल्याचं म्हटलंय. अप्रत्यक्षपणे त्यांनी हिंदू एकत्रीकरणावर भर दिलाय. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंनी मराठीचा मुद्दा घेतलाय. महामुंबईत मराठी हिंदू असा विचार मतदार करतील असं वाटतं का?
नाही, काय झालं, दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर त्यांनी मराठीच महापौर होईल असं जे म्हणाले आणि आमच्या युती आमच्या शिवसेना मनसे युतीचाच होईल असं म्हणाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला ती लाईन घ्यायला लागते. आणि त्यांनी असं म्हटलं होतं की हिंदू होईल किंवा जो कोण होईल त्याला आम्ही मुंबईकरच समजू, असं आता फडणवीस म्हणतात. म्हणजे काय, मुंबईत राहणारा जो काही हिंदू आहे तो मुंबईकरच आहे. म्हणजे जे उत्तर भारतातनं आलेले लोक आहेत की ज्यांना लोंढे असं म्हणतात राज ठाकरे, किंवा गुजराती आणि मारवाडी की ज्यांचं आक्रमण होतं आणि मुंबई पळवाय चढावे असा आरोप ठाकरे बंधू करतात, तेही सगळे मुंबईकर आहेत. आणि आपण याला दोन्ही अँगलनी बघू शकतो. त्याचं कारण असं की जे उत्तरेतनं आलेले लोक आहेत रोजगारासाठी, आता त्यांच्यातले अनेक लोक तीस चाळीस पन्नास वर्ष जर मुंबईत राहत असतील तर म्हणजे जी मुलाखत दोन ठाकरे बंधूंची संजय राऊत आणि मांजरेकरांनी घेतली, दिग्दर्शक कलाकार महेश मांजरेकरांनी, त्यात महेश मांजरेकर वारंवार त्यांना तेच सांगत होते तिघांनाही की आता जे लोक मुंबईत आले ते आले आले आता ते मुंबईत आहेत, आता आता पुढे त्यांना सारखं बाहेरचं हिणवू नका. त्याचं कारण असं की त्यांचा हिंदी चित्रपट सृष्टीशी संबंध आहे, त्यामुळे किती वेळा तुम्ही आतले बाहेरचे करणार. आणि मुळामध्ये लोकशाहीमध्ये आणि संविधानाच्या त्या सगळ्या चौकटीमध्ये बघायचं असेल तर हे मुंबईकर मराठी हे सगळे राजकारणासाठी आहे. त्यामुळे फडणवीस यांनी ते विधान केलेलं आहे की त्यांनी एकदा सांगितलं मराठी करू महापौर, त्याच्यानंतर ते आता म्हणतात मुंबईत उत्तर भारतीय जे राहतात ते देखील मराठीच आहेत हिंदू असले तरी. याचा अर्थ त्यांना मराठी करायचा नाही आहे का असा प्रश्न निर्माण होतो कुठेतरी. त्यामुळे ते राजकीय चर्चा आणि विधानं या पुढच्या पाच दिवसामध्ये केली जातील तेरा तारखेपर्यंत, पण तसंच प्रत्यक्ष नेते वागतील का? म्हणजे यांनी मराठी करू म्हटलं आणि केला नाही तर काय, आणि त्यांनी हिंदू करू तो मराठीत असेल असं म्हणून उत्तर भारतीय केला तर काय, तर त्यांना काय फासावर कोणी चढवत नाही. कारण काय, जनता या सगळ्या गोष्टींना घेऊन त्यांना जाब पुढच्या वेळेला विचारते का हा प्रश्न आहे. म्हणजे उद्धव ठाकरे भाजपबरोबर निवडणूक लढतात आणि सरकार स्थापन करायला काँग्रेसबरोबर जातात तेव्हाही जनता विचारत नाही, आणि आज राज ठाकरे जे उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत ते उद्या जर फडणवीसांच्या बरोबर गेले महापालिकेच्या सत्तेत तरी कोणी जाब विचारेल का नाही याच्याविषयी मला शंका आहे. त्यामुळे ही जी विधानं आहेत त्याचा आत्ताचा अन्वयार्थ हाच आहे की भारतीय जनता पक्षाची थोडी अडचण झाली आहे मराठीत महापौर करू म्हटल्यावर, पण ते म्हणतात की मुंबईत राहणारे सगळे मुंबईकरच, म्हणजे मग ते गुजराती असोत नाही तर मग उत्तर भारतीय असो, असा आज तरी त्यांच्या विधानाचा अर्थ आहे.
हो, म्हणजे राज्य पातळीवरून तर होतच आहे हा विषय असा.